बघा, एका परीक्षेत ऐंशी टक्के विद्यार्थी इतिहासात उत्तीर्ण झाले, पासष्ट टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले, दोन्ही विषयात बहात्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर एकूण अनुत्तीर्ण विद्यार्थी किती असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं एक शब्द मांडा, जसा की उत्तीर्ण, समोर दुसरा शब्द मांडा अनुत्तीर्ण, आणि इथं एक शब्द असा मांडा की विषय. या गणिताची सोडवण करत असताना काय करायचं की इतिहासामध्ये ऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण, विषयाच्या ठिकाणी इतिहास, इतिहासामध्ये ऐंशी टक्के विद्यार्थी उत्तीर्ण म्हणून उत्तीर्णाच्या रकान्यात ऐंशी टक्के. मला सांगा अनुत्तीर्ण किती हे तुम्हालाही कळत असेल. अनुत्तीर्ण म्हणजे वीस टक्के सर, लक्षात घ्या. पुढचा विषय आहे लेकरांनो, गणित म्हणते पासष्ट टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण. इथं विषय इंग्रजी नाव टाका. इंग्रजीमध्ये पासष्ट टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, अर्थात अनुत्तीर्ण किती तर शंभर टक्क्यातून पासष्ट टक्के वजा करायचे, अनुत्तीर्ण टक्केवारी पस्तीस टक्के. लक्षात घ्या. पुढं काय करायचं की हे जे दोन कंटेंट आहेत, हे जे दोन पद आहेत यांची बेरीज करा. पाच आणि आठ सहा चौदा हे टोटल एकशे पंचेचाळीस टक्के झाले. गणित म्हणते की दोन्ही विषयात बहात्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, म्हणून दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण झालेल्या दोन्ही विषयातील दोन्ही विषयात उत्तीर्ण ही टक्केवारी आहे. दोन्ही विषयात बहात्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले. दोन्ही विषयामध्ये उत्तीर्ण झालेले हे विद्यार्थी आणि त्यांची टक्केवारी बहात्तर टक्के, एकूण टक्केवारीतून वजा करायची लेकरांनो, म्हणजे पाचातून दोन गेले तीन, चौदातून सात गेले सात, हे त्र्याहत्तर टक्के उत्तर काय मिळालं तर हे खरे खुरे खरे खुरे उत्तीर्ण टक्केवारी.
ही खरी खुरी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी आहे त्र्याहत्तर टक्के. लक्षात घ्या. प्रश्न विचारला, एकूण अनुत्तीर्ण विद्यार्थी किती? एकूण अनुत्तीर्ण विद्यार्थी किती? त्यासाठी शंभर टक्क्यातून हे त्र्याहत्तर टक्के वजा करा, म्हणजे दहातून तीन गेले सात देऊन टाका, सत्तावीस टक्के हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. लक्षात घ्या. हे त्र्याहत्तर टक्के काय आहेत? खरे खुरे उत्तीर्ण टक्केवारी आहे. लक्षात घ्या. या प्राप्त झालेल्या बेरजेतून दोन्ही विषयात उत्तीर्ण असलेले विद्यार्थी बहात्तर टक्के वजा करणे, प्राप्त झालेलं उत्तर म्हणजे उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा ॲक्युरेट आकडा. एकूण अनुत्तीर्ण विद्यार्थी आणि त्यांची टक्केवारी किती सर? तर शंभर टक्क्यामधून हे उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी वजा करत उत्तराप्रत पावलं टाका, उत्तर सत्तावीस टक्के. ओके. पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.